Satish bhosale उर्फ खोक्या याने एका व्यक्तीला अमानुषपणे मारहाण केली होती. त्यानंतर त्याचे अनेक प्रताप बाहेर आले. त्याचबरोबर जे ढाकणे कुटुंबीय आहे त्यांना देखील हरिण मारण्यास विरोध केल्यामुळे देखील खोक्याबाईकडून मारहाण करण्यात आली. त्यानंतर उघडकीस आलं की खोक्याबाईने आतापर्यंत 200 हरिण ते 150 ते 250पर्यंत जी मोरांची जी शिकार आहे ती केलेली आहे आणि त्यानंतर वन्यजीव प्रेमी जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले. त्या दिवशीच्या मोर्चामधून देखील इशारा दिला होता आणि यानंतर आता मुंबईच्या आझाद मैदानावर देखील उपोषण करणार असल्याचं देखील या वन्यजीव प्रेमींनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत वन्यजीव प्रेमी माऊली शिरसाट आहेत. त्यांचे बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते हरणाच्या बचावासाठी त्यांनी विहिरीमधून हरिण बाहेर काढतानाची देखील कसरत केलेली व्हायरल झाले होते. माऊली शिरसाट आहेत, काय सांगाल, उपोषणाला जात आहे आझाद मैदानावर, काय असणार आहे पुढची रणनीती?
बीड जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून ज्याला जमल तसं वन्यजीव प्रेमी आझाद मैदानाच्या दिशेने निघालेले आहेत आणि महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून देखील येणार आहेत. त्याचं कारण तसं आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ढाकणे पिता पुत्रांना हरण मारू नका म्हणून कशा प्रकारे अमानुष अशी मारहाण केली, हे सगळं प्रकरण होऊन त्यांच्यावरच ॲट्रॉसिटी, पोस्को सारखे गुन्हे दाखल झाले आणि वन विभागाने त्यांच्या कायद्याप्रमाणे त्यांचं घर पाडलं. घर पाडल्याच्या नंतर घर कोणी जाळू शकतं का? तर जळी आणखीन मग त्याच्यामध्ये 20-25 जणांचे नावं दाखल केलेत, स्वतःचं घर स्वतः जाळलं आहे, गुन्हे दाखल करा म्हणून अशी मागणी करतात. म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून वन्यजीव प्रेमी आझाद मैदानावर उद्या 10 वाजल्यापासून आमरण उपोषण करणार आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या मागण्या असणार आहेत, SIT लावा, मोकासारखा गुन्हा दाखल करा, त्याची SCBकडून तपासी, ED लावा, म्हणजे इतकी संपत्ती आली कुठून, या सर्व आमच्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही त्या ठिकाणी आणि तपास अधिकारी जे आमची सर्वांची मागणी आहे की तपासामध्ये कुठंतरी कसूर होतोय, तपास अधिकारी बदलण्यात यावा, अशा पद्धतीच्या काही प्रमुख मागण्या घेऊन आम्ही उद्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करत आहेत.
तुम्ही ज्यावेळेस मोर्चामध्ये आवाज उठवला होता त्यावेळेस तुम्हाला धमकी देखील आल्याचं सांगितलं जात होतं, त्यामध्ये किती तथ्य आहे?
नक्कीच मला तुम्ही पाहिलं असाल की तो आरोपी फरार असताना इंटरव्ह्यू देतोय TV9 सारख्या चॅनलला आणि त्याच्यामध्ये आमच्या लायक्या किंवा आमची पात्रता बघून घेईन, म्हणजे अत्यंत अरेरावच्या भाषेत आमचं कुटुंब भयभीत झालेलं आहे. आम्ही देखील थोडंसं स्वतः भयभीत आहोत. आम्ही संपूर्ण हा प्रकार लेखी SP साहेबाकडे दिलेला आहे आणि त्याची ओशी देखील घेतलेली आहे की यांच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे.
नक्कीच काय सांगाल सर, वन्यजीव प्रेमी मित्र म्हणून एक वन्यजीव प्रेमींसाठी या तुम्ही काय संदेश द्याल की त्या ठिकाणी आझाद मैदानावर तुम्ही उपोषण करता, काय संदेश द्याल?
सर, एक आरोपीला पकडून आज 4 ते 5 दिवस झाले तरीसुद्धा त्याचं आणखी ब्लड सॅम्पल घेतलेलं नाही. एक ब्लड त्याचे हरण खाल्ल्यानंतर एक 70-71 दिवस त्याच्या रक्तामध्ये अंश राहतात ते. तर सर्वात महत्त्वाची मागणी आहे की त्याचे सॅम्पल घेण्यात यावं आणि जर तो दोषी आहे आणि जेवढे आरोपी आहेत त्या सर्वांना आणखी अटक करण्यात यावं, प्रत्येकाचे सॅम्पल घेण्यात यावं आणि त्याच्यावर मोक्का लावण्यात यावा.
उपोषणाला कधीपासून सुरुवात करताय आणि काय असणार उपोषणातील प्रमुख मागण्या स्पष्ट सांगा.
उद्या 10 वाजता आम्ही सर्वजण आमचे बांधव सर्व वन्यजीव प्रेमी 10 वाजल्यापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपोषणाला बसणार असणार आहोत. सर्वात पहिली मागणी आहे की जो गुन्हेगार आहे खोक्या त्याच्यावर मोका लावा, त्याची जी संपत्ती आहे त्याची चौकशी करा, यासाठी मार्फत संपत्ती हे करा. त्यानंतर जो तपासणी अधिकारी आहे तपासणी अधिकारी बदला, तो सर्व मदत करतो त्यांना. खोक्याला सर्रास पाहिजे ती सवलत या जेलमध्ये भेटवत होते त्याला, त्यामुळे तो तपासणी अधिकारी बदला, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आझाद मैदानावर उपोषणासाठी कधी कधी निघतायत बीडमधून?
एक आज संध्याकाळी 6 वाजता बहुसंख्येने आम्ही निघणार आहोत, बहुसंख्येने 6 वाजता निघणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी जर सांगायला गेलं तर अनेक मागण्या घेऊन जे आहेत ते वन्यजीव प्राणी मित्र या ठिकाणी आझाद मैदानावर जाणार आहेत. बीडमधून मुंबईकडे देखील काही जण निघालेले देखील असल्याचं सांगितलं जात आहे. खोक्या भोसलेचे CDR तपासा, त्याचबरोबर मकोकासारखा गुन्हा दाखल देखील त्याच्यावर दाखल करा, अशा अनेक मागण्या घेऊन या ठिकाणी वन्यजीव प्राणी मित्र जे आहेत ते या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणासाठी बसणार आहेत. Coverage.com, Anant Munde, Beed.